राज्यात सध्या I Love Mohammad याची चर्चा जोरदार सुरू आहे. राज्यात एकीकडे नवरात्र उत्सवात मुस्लिम बांधवांना प्रवेश नाकारण्यात आला आहे, तर दुसरीकडे उत्तर प्रदेशातील कानपूरमधून सुरू झालेला I Love Mohammad नावाच्या पोस्टरचा वाद आता देशभरात पसरला आहे. या पोस्टरवरून झालेल्या राजकीय वादविवादानंतर अनेक राज्यांत हिंसक निदर्शने पार पडली. परंतु हा वाद केवळ नागपूर आणि उन्नावपुरता मर्यादित न राहता आता यूपीमधील भदोही आणि शाहजहानपूर, उत्तराखंडमधील उधमसिंह नगर तसेच महाराष्ट्रातील ठाणे आणि लातूरपर्यंत पोहोचला आहे. परंतु नेमका हा वाद काय आहे, I Love Mohammad काय आहे, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. हा वाद उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये 4 सप्टेंबर रोजी बरावफातच्या मिरवणुकीतून सुरू झाला. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात रावतपूरच्या सय्यदनगर परिसरात तो सुरू झाला आणि आता तो देशाच्या अनेक भागात पसरला आहे. बरावफात उत्सवाचा भाग म्हणून I love Mohammad असे लिहिलेले फलक रस्त्यावर लावण्यात आले होते. या पोस्टरला हिंदू संघटनांनी नवीन प्रथा म्हणत विरोध दर्शवला. तसेच पोलिसांनी परवानगी नसल्याने ते पोस्टर काढले. पोलिसांनी यावर गुन्हा दाखल केला. सुरुवातीला वातावरण शांत होते, परंतु काही राजकारण्यांच्या वक्तव्यामुळे हा वाद वाढला आणि लोकांमध्ये संताप निर्माण झाला. I love मोहम्मदने जो वाद निर्माण झाला आहे त्या वादामागील खरी कहाणी काही वेगळीच आहे. हा वाद I love Mohammad लिहिल्याबद्दल नाही, तर चुकीच्या ठिकाणी फलक लावल्याबद्दल हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काही लोकांनी या घटनेचा विपर्यास करून ती प्रसिद्ध केली. आता पोलीस लोकांना शांत करण्याचा प्रयत्न करत असताना काही जण या मुद्द्याला जास्त महत्त्व देऊन गोंधळ घालत आहेत. I love Mohammad असे पोस्टर लावल्याबद्दल पोलिसांनी FIR दाखल केल्याची बातमी मुस्लिम समुदायात पसरली आणि या घटनेचा निषेध म्हणून मुस्लिम समुदायाच्या सदस्यांनी मिरवणुका काढण्यास सुरुवात केली. शिवाय आता लोक त्यांच्या दुकानांमध्ये आणि घरांमध्ये I love Mohammad असे पोस्टर देखील चिकटवत आहेत. तसेच कानपूरनंतर उन्नाव, उत्तराखंड आणि महाराष्ट्रातही निदर्शने सुरू झाली आहेत. उन्नावमध्ये निदर्शकांनी दगडफेक केली. शिवाय पोलिसांच्या ताब्यातून 2 तरुणांना सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. महाराष्ट्रातील लातूरमध्ये मुस्लिम समाजाने एक मोठा मोर्चा काढला, ज्यात लाखो लोक रस्त्यावर उतरले आहेत. निदर्शकांच्या हातात I love Mohammad लिहिलेले फलक होते. या मोर्चात प्रशासनाकडे तरुणांवरील गुन्हे मागे घेण्याची, अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. शिवाय धार्मिक भावनांचे संरक्षण करण्यासाठी कायदा लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन राष्ट्रपती, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांनाही दिले आहे. यावर आता कानपूर पोलिसांनी स्पष्ट केले आहे की हा गुन्हा पोस्टर लावल्याबद्दल नाही, तर परवानगीशिवाय मिरवणूक काढल्याबद्दल आणि तंबू लावून नवीन प्रथा सुरू केल्याबद्दल दाखल करण्यात आली आहे.
मात्र यावर निदर्शकांचे म्हणणे असे आहे की पैगंबर मोहम्मद यांचा अपमान ते कोणत्याही परिस्थितीत सहन करणार नाहीत. त्यातून हा वाद सुरू झाला, तो देशातील प्रत्येक राज्यात पोहोचला आणि महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी या विरोधात मुस्लिम समुदाय रस्त्यावर उतरला आहे. शिवाय अनेक मुस्लिम तरुणांनीही आपलं स्टेटस I love Mohammad ठेवल्याचं आढळून आलं. अनेक विरोध प्रदर्शनादरम्यान लोकांनी कायदा आपल्या हातात घेतला, पोलिसांसोबत वादावादी, धक्काबुक्की झाली, पोलिसांना पळवलं, त्यांच्या युनिफॉर्मवर लावलेले स्टार सुद्धा खेचून काढले. त्यामुळे प्रकरण अधिकच चिघळलं. त्यामुळे आता I love Mohammad कोणते नवे वळण घेतं हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. I love Mohammad बद्दल आता तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.